नमस्कार, गुलमोहरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आई होणं हे फार कष्टदायी, वेदनादायी आहे, परंतु बाळ जन्माला आल्यावर त्याच्या काही पट आनंद त्या आईला होत असतो. जे 9 महिने तिने जे काही अनुभवलेलं असतं ना, ते शब्दात सांगणं फार कठीण आहे. तरीसुद्धा जेवढं जमतंय तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. कवितेचं नाव आहे चाहूल. हळूहळू स्पर्श तुझा लागलाय मला जाणवायला, हळूहळू स्पर्श तुझा लागलाय मला जाणवायला, इवलासा जीव तुझा लागलाय आता खुणवायला. हे खाऊ की ते खाऊ, पण आधी पौष्टिक काय ते पाहू. चटक मटक आंबट चिंबट पूर्ण झाले डोहाळे, चटक मटक आंबट चिंबट पूर्ण झाले डोहाळे, 9 महिने पाहुनी वाट करू आता सोहळे. ओढ लागलीये आता तू लवकर येण्याची, ओढ लागले आता तू लवकर येण्याची, कुशीत तुला घेऊन डोळे भरून पाहण्याची. आतुर झालंय मन तुला गोंजारण्यासाठी, आतुर झालंय मन तुला गोंजारण्यासाठी, बाबाही पाहतोय वाट तुला कुरवाळण्याची. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.